nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी पंढरपूर येथे सुरू असलेल्या सकल धनगर समाजाच्या आमरण उपोषणाचा आज 15वा दिवस असून सर्व 6 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावलेली आहे. अजूनही शासनाकडून कोणतेच ठोस पाऊल न उचलल्याने आज सोमवारी राज्यभरात ठिकठिकाणी धनगर समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावातही आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि त्याला मूळ कारण आहे बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी जेव्हा घटनेमध्ये धनगराला आरक्षण दिलं, 36व्या क्रमांकावर त्याचा उल्लेख आहे, परंतु तत्सम अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे रच्या ऐवजी ड अशा प्रकारे ते झालं आणि त्याचा परिणाम मग आम्हाला गेल्या 70 वर्षामध्ये निरनिराळे आम्ही आंदोलनं केलीत. अनेक शिवाजीराव शेंडगे, अण्णासाहेब डांगे या सगळ्या लोकांपासून आरक्षण, 23 दिवसाचे आरक्षण यात्रा हे सगळं करत तो प्रश्न आम्ही मिटवण्याचा प्रश्न केला. आणि आता जेव्हा कोर्टामध्ये एक सर्वे झाला, सर्वेमध्ये असा आला आहे की बा महाराष्ट्रामध्ये फक्त खिल्लारे नावाचं एक कुटुंब आहे, तेच फक्त धनगर आहेत, अन्य सगळ्या समाज जो आहे तो धनगरच आहे. त्याच्यामुळे त्या खिल्लारे कुटुंबियांनी सुद्धा आता लिहून दिलं आहे की आम्ही धनगरच आहोत, धनगड आम्ही चुकीनं केलेलं आहे आमच्या फायद्याकरता. त्याच्यामुळे आमची मागणी तीच होती. पंढरपूरला 9 सप्टेंबरला जे आंदोलक बसले त्यांनी सांगितलं की बा आम्हाला फक्त धनगड आहे ते रद्द झालं पाहिजे आणि आम्हाला धनगर म्हणूनच त्या ठिकाणी हे झालं पाहिजे आणि धनगरांना ज्या सवलती आहेत त्या सवलतीची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे. अशा प्रकारच्या मूळ मागणीकरता पंढरपूरमध्ये गेल्या 14 दिवसापासून आमचे आंदोलनकर्ते बसलेले आहेत आणि उद्याला पंढरपूरला फार मोठा मेळावा या सगळ्या संदर्भात ठरणार आहे.
आज तुम्ही आंदोलनामध्ये काय?
आजचं जे आंदोलन आहे धनगर समाजाला STमध्ये समावेश करण्याबाबत पूर्ण महाराष्ट्रभर आज 23/9 रोज सोमवारला दुपारी 11 वाजेपासून पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. धनगर समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यात यावा, याची अंमलबजावणी करण्यात यावी, याकरता पूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाजाचा रस्ता रोको आंदोलन आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.